Hello friends, welcome back to Veda's channel. मी वेदाची मम्मी आज तुम्हाला दाखवणार आहे ॲव्होकॅडोचा पराठा. एक ॲव्होकॅडो घेतला आहे, त्याला चांगलं सालं काढून त्याला काढून घेतलं आहे आणि आता त्याला मी चांगलं कुस्करून घेणार आहे. आणि त्याला चांगलं बारीक करून घेतल्यानंतर आपण आता त्याला त्याच्यामध्ये स्पायसेस टाकणार आहे. थोडंसे तीळ, ओवा, धन्याची पावडर, कसुरी मेथी, मीठ, हळद, तिखट हे सगळं आता टाकून घ्यायचं. हे टाकून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 2 पीठ कणिक टाकणार आहे, 2 चमचे कणिक टाकणार आहे. आणि कणिक टाकल्यानंतर कणिक म्हणजे गव्हाचं पीठ टाकणार आहे आणि 3 चमचे बेसन पीठ टाकणार आहे. आणि 3 छोटे चमचे घेतले आहे मी, एवढे मोठं तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे. आता त्याच्यानंतर मी थोडंसं लसूण जिऱ्याची जी मी घरी बनवते ती पेस्ट टाकलेली आहे आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करते की ह्याच्यात पीठ घालू नका मळायसाठी, कारण अवाकोडो थोडं हे राहतं, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही, पण जसं जसं थोडं स्मूथ राहतं तर मग त्याच्यासोबतच मला थोडंसं पाण्याची गरज लागली आणि असं आपण कणकेचा भिजवतो तसा मी भिजवून घेतला. आता मी कणकेसारखा गोळा घेऊन त्याचा आता पराठा लाटून घेणार आहे. त्याला थोडं तेल लावून लाटून घेते, म्हणजे तो पराठा कसा असा नरम राहतो. आणि आता ह्याला लाटून झाल्यानंतर आपण चांगला भाजून घेऊया. आणि याला भाजताना पण चांगलं दोन्ही साईडनी तेल टाकून भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर चांगलं कुरकुरीत भाजायचं आहे. आता मी एका साईडला तेल टाकलं आणि चांगलं आपण याला भाजून घेऊया. आता ह्याला पलटवून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी पण तसंच भाजून घेऊया जसं पहिल्या साईडला भाजलं. मुलं जर ॲव्होकॅडो खात नसतील आणि तुम्हाला त्यांना द्यायचं आहे तर मग कसं, तर ह्या स्वरूपात तुम्ही देऊ शकता. खूप इझी आहे बनवायला आणि मुलांना ओळखूसुद्धा येणार नाही की तुम्ही ॲव्होकॅडो दिला आहे म्हणून. आणि खरंच खूप खूपच टेस्टी लागतो हा पराठा. आणि पराठा रेडी आहे, आता खायला या तुम्ही. नवीन नवीन रेसिपींसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.